नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
आज लोकसभेचा निकाल, मोदींची हॅट्रिक की काँग्रेसची सत्ता, जनतेची पसंती कोणाला? देशाचे लागले लोकसभेच्या निवडणुकीकडे लक्ष. लोकसभेच्या निकालापूर्वीच महाराष्ट्रात राजकीय हालचालींना वेग. भाजपचे माजी आमदार शरद पवार यांच्या भेटीला. नगर हबकल येथे निलेश लंकेच्या कार्यकर्त्यांचा मतमोजणी केंद्रावर रातभर खडा पहारा. पंढरपूरच्या तळघरात विठ्ठलाची प्राचीन मूर्ती सापडल्याचा अपप्रचार बंद करा, ह भ प वाघ महाराज यांचं वक्तव्य. राज्यात पाच दिवस पावसाचा अंदाज. राज्यात मान्सूनसाठी पोषक हवामान दाखल होण्याचा वेध. रखडलेल्या नंदेश्वर पोलीस स्टेशनची मंजुरी द्या, चेअरमन अमित पाटील यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. सोलापुरात तहसीलदारची फिल्मी स्टाईल कारवाई, पाठलाग करत पकडला अवैध वाळूचा ट्रक, करमाळा तालुक्यातील घटना. धंगेकरांचा कॉन्फिडन्स, मी गुलाल उधळणार नाही पण रवींद्र धंगेकरसाठी पुणेकर गुलाल खेळतील, केले वक्तव्य. पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीची उत्सुकता, पहिल्याच तासात लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा रागरंग कळणार. तेलंगणात राज्याचा दर्जा दिल्याबद्दल राज्याकडून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्या मंदिराची स्थापना.